नमस्कार. दसऱ्याच्या दिवशी मी माझ्या धूमकेतूच्या म्हणजेच माझ्या बायकोच्या गळ्यात सोन्याचं मंगळसूत्र घालीन असं ठामपणे सत्या घरातल्या सगळ्यांना ठणकावून सांगत होता. आता याच गोष्टीचा फायदा घेऊन निरुपा सत्याला चांगलंच सुनावणार असते आणि ती सुनावतेही. ती म्हणत असते, काय रे बेवड्या, खरंच शक्य आहे का तुला तुझ्या बायकोच्या गळ्यात सोन्याचं मंगळसूत्र घालण्याची हिंमत आहे का तुझ्या? त्यावर सत्या निरुपाकडे पाहत म्हणत असतो, ए निरुपा, काय हलकत घेते का मला? किती वेळा सांगितलंय, दसऱ्याच्या दिवशी माझ्या बायकोच्या गळ्यात मी सोन्याचं मंगळसूत्र घालणार म्हणजे घालणार. मग त्यासाठी मला स्वतःला विकावं लागलं तरी चालेल. त्यावर निरुपा म्हणत असते, अरे तू स्वतःला विकशील पण तुला विकत घेणार कोण याचा तर विचार कर. आणि अशातच आता सत्या म्हणत असतो, ते मी माझं मी बघीन, तुला काळजी करायची गरज नाही आहे. आणि अशातच आता शेवटी दसऱ्याचा दिवस उजाडलेला असतो आणि थेट आता निरुपा सत्याला डिवचत असते. काय मग सत्यजित राव, कसे आहात तुम्ही? अहो तुमच्या बायकोला तुम्ही सोन्याचं मंगळसूत्र घालणार आहात आज, असं तुम्ही ठणकावून सांगितलंय. त्यावर सत्या म्हणत असतो, वय मग? त्यावर निरुपा म्हणत असते, मग योच दसरा की पुढच्या वर्षाचा दसरा? त्यावर लगेचच आता सत्या रागाने पाहत असतो. त्यावर सुधाकर निरुपाला म्हणत असतात, निरुपा शांत बस, उगाचच आजच्या दिवशी किटकिट करू नको. त्यावर निरुपा म्हणत असते, अहो मी किटकिट कुठं करते, मी तर फक्त याला त्याची जाणीव करून देत आहे की तो काय म्हणाला होता. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, निरुपा मी काय म्हणालो होतो हे तर मला माहिती आहे, पण तुझ्या बबड्याची बायको म्हणजेच बबडी ती काय म्हणाली होती हे तर तुला माहिती असणारच ना. त्यावर मात्र आता निरुपा या बबडीकडे म्हणजेच देविकाकडे टक लावून पाहत असते. त्यावेळेला आपण पाहतोय आता निरुपा त्या बबडीला म्हणत असते, काय ग, काय म्हणाली होतीस नेमकं, मला आठवत नाहीये. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, अहो आई असं काय करताय तुम्ही, सत्याला म्हणाला होतात ना तू तुझ्या बायकोच्या गळ्यात सोन्याचं मंगळसूत्र घालशील तर माझ्याही सुनेच्या गळ्यात माझा पंकज सोन्याचं मंगळसूत्र घालेल. त्यावर लगेचच आता निरुपा म्हणत असते, उगाचच काही काय बोलतेस, हे मी नाही तर तू म्हणाली होतीस. त्यावर लगेचच आता ही जी देविका असते ती म्हणत असते, हो आई मीच म्हणाले होते, आता तुम्हाला बरोबर आठवलं ना? त्यावर लगेचच आता निरुपा म्हणत असते, कुठे आहे तो पंकज? त्यावर लगेचच आता सत्यजित म्हणत असतो, तो बेवडा आतमध्ये पडला असेल. त्यावर निरुपा म्हणत असते, माझ्या पंकजला बेवडा म्हणायचं नाही या. त्यावर लगेचच आता थेट पंकज आतून बाहेर येतो. निरुपा म्हणत असते, चल चल पटकन तुझ्या बायकोच्या गळ्यात सोन्याचं मंगळसूत्र घाल, कारण हा सत्यजितने तर आणलेलंच नाहीये, तू आणला असशील हे निश्चित. त्यावर पंकज म्हणत असतो, आई असं काय करतेस? त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, पंकज असं काय करतेस नी बसं काय करतेस तसं नाही बोलायचं, लवकरात लवकर माझ्या गळ्यात सोन्याचं मंगळसूत्र घाल. त्यावर पंकज चांगलाच गोंधळतो, त्याला कळत नसतं की सिच्युएशन कशी हँडल करायची. आणि अशातच आपण पाहतोय अर्ध्या वाटेवरच आता निरुपाने आपला मोर्चा या सत्यजितकडे वळवलेला असतो आणि ती बोलू लागते, पंकजचा सोड, पंकज या घरातील मोठा मुलगा आहे, पण तू तर आम्हा सगळ्यांना सांगितलं होतंस ना की असं असं आहे तसं तसं आहे, मग चल लवकरात लवकर आता तुझ्या बायकोच्या गळ्यात सोन्याचं मंगळसूत्र घाल, नाहीतर तुझी अशी अवस्था करीन ना तू कधी विचारसुद्धा केला नसशील. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, वय वय. आणि अशातच आता निरुपा म्हणत असते, मला तर असं वाटतंय की याने त्याच्या बायकोच्या गळ्यात घालण्यासाठी सोन्याचं मंगळसूत्र आणलंच नसेल, म्हणून तर याची गोची झाली आहे. त्यावर लगेचच आता सुधाकर म्हणत असतात, निरुपा असं करू नकोस, डिवचू नकोस तू त्याला, तुला तर माहिती आहे त्याचं डोकं फिरलं तर तो काही करू शकतो. त्यावर निरुपा म्हणत असते, अहो बाजारातून जाऊन 10 रुपयाचा काळा दोरा विकत आणण्याचं सोपं आहे का ते मंगळसूत्र आणणं? त्यावर लगेचच आता थेट सत्यजित म्हणत असतो, निरुपा जर मी सोन्याचं मंगळसूत्र या माझ्या बायकोच्या गळ्यात घातलं तर तू काय करशील? त्यावर निरुपा म्हणत असते, मी कथ्थक डान्स करेन, कथ्थक डान्स, पण तू सोन्याचं मंगळसूत्र मीराच्या गळ्यात घातलंस तरच, आणि नाही घातलंस तर मी तुला नाचवेन. अशातच आता ही जी देविका असते ती म्हणत असते, आई अहो शक्यच नाही आहे, हा बेवडा कुठून आणणार मंगळसूत्र? त्यावर लगेचच आता निरुपाच्या समोरच मीराने देविकाच्या सणसणीत कानाखाली दिलेली असते आणि मीरा लगेचच म्हणत असते, माझ्या नवऱ्याला उलटून बोलायचं नाही आहे, तेवढी तुझी लायकी नाही आहे. आणि अशातच आता देविका मूग घेऊन गप्प बसते. इकडे आपण पाहतोय आता सत्यजितने सोन्याच्या दागिन्याची पेटी काढलेली असते आणि त्यातून मंगळसूत्र काढत थेट सगळ्यांना दाखवत मस्त मीराच्या गळ्यात घातलेलं असतं. मीरा ते मंगळसूत्र बघून खूप खुश होते. त्यावर मात्र आता सत्यजितला शेवटी निरुपा म्हणत असते, काय रे बेवड्या, आणलंस कुठून हे मंगळसूत्र, तुला कसं काय शक्य झालं? त्यावर निरुपाला आता सुधाकर म्हणत असतात, ते सगळं जाऊ दे निरुपा, आता माझी इच्छा काय माहिती आहे का? त्यावर आता निरुपा म्हणत असते, सांगा की तुमची इच्छा पूर्ण करणार नाही असं होऊ शकत नाही. आणि लगेचच आता निरुपाला सुधाकर म्हणत असतात, चल लवकरात लवकर कथ्थक डान्स करायला घे. त्यावर मात्र निरुपा सगळ्यांसमोर म्हणत असते, आता उगाचच माझ्या गळ्यात हा कथ्थक डान्स पडलाय ना, पण एवढ्याची काही गरज नाही आहे, असं बोलून आता निरुपा तिथून काढता पाय घेत असते. त्यावर सत्यजितने निरुपाला धरलेलं असतं आणि सत्यजित म्हणत असतो, हे बघ निरुपा, हा जो गोल बाउंड्री मारली आहे ना, याच्या बाहेर जर गेलीस तर लक्षात ठेव, तू खेळ खलास, म्हणजे तुला परत पहिल्यापासून नाचावं लागेल. तेव्हा निरुपा लगेचच म्हणत असते, नाही बाबा नाही जाणार, असं बोलून निरुपाने आता सत्यजितला थोडंसं आत्मविश्वास दिलेला असतो. लगेचच आता निरुपा एका मागोमाग एक तिथून जाण्याचा प्रयत्न करत असते, पण शेवटी काहीतरी हातात देऊन तिला लवकरात लवकर मोकळं करण्यात आलेलं असतं. आणि अशातच आपण पाहतोय आता सत्यजितने मीराच्या गळ्यात घातलेलं मंगळसूत्र बघून सगळेच अवाक झालेले असतात. सुधाकर याने तर आता सत्यजितचं कौतुक केलेलं असतं आणि लगेचच आता निरुपाला सत्यजित म्हणत असतो, चल कथ्थक डान्स कर. आता शेवटी नाईलाज असतो, निरुपाला कथ्थक डान्स करावा लागतो. कथ्थक डान्स करताना मीरा, सुधाकर, आजी, सत्या असे तिघं चौघं हसत असतात. पण इकडे आता बबडीच्या म्हणजेच देविकाच्या चेहऱ्यावरही कथ्थक डान्स बघताना हसू आलेलं असतं. तेवढ्यात आपण पाहतोय आता निरुपाला शेवटी पंकज म्हणत असतो, मम्मा एक सांगू का तुला, तुला ना कथ्थक डान्स प्रॉपर आता शिकवणी चालू करावी लागेल. म्हणजे एवढा मस्त करतेस ना की तू तुझ्या स्टुडंटना थेट कथ्थक डान्स शिकवून तू पैसे कमवू शकतेस. त्यावर लगेचच आता निरुपा म्हणत असते, गप्प बस रे बाबड्या, पैसा कमवायची गोष्ट तोंडासमोर करू नकोस, अरे नालायका तुझ्यामुळे अडकलो मी, असं तसं आता निरुपा बोलत असते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.